हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या. ओफो.
चंपाकली, अरे जा तिकडे सांगून हीच तिकडे गेली आहे. ए मामा, ए, ए, ए मामा, तू माझ्या मागे काय करत होता?
मी तिच्या मागे नाही, मी तुझ्या मागे आहे खरं तर.
हा? ए काय बोलतो आहे?
अरे बाबा, हे वाक्य उलट कर.
हा?
मी तुझ्या मागे नाही, तिच्या मागे. <laughs> हा.
ए मामा, ती माझी आहे.
काय?
अरे माझ्या मधबल ती माझी सहकारी आहे. अरे मी इथे सरबंट आहे, ती पण सरबंट आहे.
हा
तू तिच्या मागे राबू नको.
का
अरे तुझ्या ते स्टेटसला सोबत नाही आहे.
का?
अरे बेडा, तू मॅडमचा भाऊ आहे.
अरे भाव असतो तर काय झालं, इथे कोणी मला भावा पण विचारत नाही.
बाबा पण विचारत नाही.
अरे म्हणजे भॉ भॉ करणार साधं कुत्र पण विचारत नाही मला.
हा, याचा तू विचार केला पाहिजे.
हा अरे बाबा, विचार करायला वेळ हाय कोणाला?
हा, आणि बेल असला तरी डोका पाहिजे ना.
हा हा
हा, ए, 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 मामा मजाक केला आहे, मजाक केला आहे.
हा पण काही बोला गजोदरा, चंपाच्या बोलण्यामध्ये काहीतरी बात आहे रे.
हा काय? हा हा,
हा काय तिचं बोलणं, काय तिचा नखरा, आ हा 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 आ
अरे नखरा, अरे तिच्या नखाची सर कोणालाच येणार नाही आहे.
सजनीच्या पण नाही.
सजनी,
हा
अरे ती काय बाई माणूस आहे? अरे तिच्याकडे बघितला ना की बाई काय माणूस आहे असा येतो आहे.
हा
अरे सारखा भांडत आहे, सारखा भांडत आहे.
हो.
हा, असा बसकन अंगावर येतो आहे.
कधी गोड बोलतच नाही आहे. अरे मामा, बाई माणसाचा बोलला कसा पाहिजे?
हा कसा पाहिजे?
चंपासारखा असा असा मिठा पाहिजे.
चंपा मिठा म्हणजे सजनी मिठी नाहीये?
अरे मिठा, अरे मिठाचा खडा आहे तो, असा दुधात टाकला ना तर नासणार आहे.
हा
मग चंपाकलीचा बोलला मिठाच आहे.
आहा नखरा
नखरा म्हणजे मामा तुला काय सांगू, चंपाकली ली.
चंपा.
हे पण मामा, चंपाकली माझी आहे हे विसरू नको तू.
हा हा
आज तर मी चंपाकली चंपाकलीचाच आज मी स्वप्न बघणार आहे.
चंपाकली.
हा, ती आज माझ्या स्वप्नात येणार आहे. चंपाकली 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 चंपाकली.
अशा वेळी एखादा फक्कड चहा मिळाला असता तर बरं झालं असतं.
चहा पाहिजे? आणते मी.
हम्म. ए ऐक, तू बनवू नकोस, त्या चंपाला सांग.
मी काय नको करू?
कारण मगाशी तिने जो चहा दिला होता ना तो प्रचंड आवडला मला.
वा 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 वा, प्रचंड आवडला.
हो हो बाबा, आवडला. अगं लज्जतदार होता. तुला सांगतो, त्या चहाची चव अजूनही रेंगाळते माझ्या जिभेवर. हे मला वाटतं ना तिने वेलची टाकली असणार.
अहो मी बी वेलचीच टाकते की,
मग तिने कुठून टाकली असेल?
येलची कुठूनच टाकतात.
हो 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 का? मग तिच्या कुटण्याची पद्धत वेगळी असेल.
आता येलची कुटाची काय पद्धत वेगळी असणार आहे? ती बी त्या येलचीच्या टाळक्यातच खलबत्ता घालते आणि मी बी येलचीच्या टाळक्यातच खलबत्ता घालते.
अगं वेलची केवढी, खलबत्ता केवढा
अहो येलची कुटायला ना छोटा खलबत्ता असतोय.
असेल, लहान खलबत्ता. पण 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 मला तुझी भाषा आवडली नाही. खलबत्ता, टाळक, कुट कुट, शी, किती विकृत वाटतं ते. अगं त्याची पण एक पद्धत असते. वेलची घ्यावी, ती खलबत्त्यात अलगद ठेवावी, मग हलक्या हातानं ती कुटावी. पण तुझ्या तोंडून ऐकताना किती भयंकर वाटतंय ते.
इतकी वर्ष नाही भयंकर वाटलं.
नाही वाटलं, नाही वाटलं. पण पण त्या चंपाच्या पार्श्वभूमीवर ऐकताना तुझे हे शब्द अंगावर येत आहेत.
काय आता चंपा आली की माझं बोलणं अंगावर येतंय काय?
हो. अंगावर तू तू तो अंगावर येऊ नको ना.
मग तुम्ही कसं तिच्या चहाचं कौतुक करताय?
अगं मागे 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 हो मागे. हा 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 मला एक कळत नाहीये, तू का एवढी रागवतेस? अगं चंपा एवढा चांगला चहा बनवते, वेगळा चहा बनवते, स्वीकार ना.
असं काय ती वेगळी चाय करणार आहे आणि असं काय वेगळं टाकणार आहे त्यात? ती काय चहाला जिरं मोहरीची फोडणी टाकते बाई?
जिरं मोहरीची फोडणी चहाला. शी.
मग तुम्ही कसं तिचं चहाचं कौतुक करताय?
ए तू मागे मागे मागे, तू नको सांगू, मीच सांगतो. चंपा, अगं ए चंपा, माझ्यासाठी एक कप भर चहा कर बरं.
वय वय आणते की लवकर. नोटेड हा साहेब. हा
हम्म? <laughs> मघासारखा मंद मंद सुगंध दरवळत राहील असा, जिभेवर चव रेंगाळत राहील असा चंपा स्पेशल चहा. वा. <laughs>
अगो बाई, यांनी आत्ताच तर चहा घेतला ग आणि परत यांना चहा हवाय.
वय, चंपा स्टाईलची चाय आहे ना, म्हणून त्यांना आवडली असेल.
अगं चहा बनव आधी, आणि कसा बनवते जरा मला पण दाखव तू कसा बनवतेस चहा.
दाखवते की, लपवण्यासारखं काय नाही त्याच्यामध्ये. काय ही का नाही चंपाची स्पेशल स्टाईल आहे का नाही? हा तुम्हाला दाखवते. आपण का नाही कसं सुरुवात करायची माहितीये का नाही? असा गॅस पेटवायचा, पेटला का नाही? हा मग हे याच्यामध्ये असं पातेलं ठेवायचं. आता चहा किती जणांचा बनवायचा हाय? आता समजा एकाचा चाय बनवायचा असेल तर त्यामध्ये दूध आणि पाणी किती टाकायचं? Half cup water. हा किती?
Half cup.
हा, आणि तो कसा घ्यायचा? एकदम स्लोली स्लोली स्लोली. हा
Slowly slowly slowly.
आणि हा कप असा स्लोली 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 टाकायचा. हा, आणि मग दूध घ्यायचं, मिल्क मिल्क, हा मिल्क घ्यायचं हाफ कप.
अगं ते चहापत्ती नाही टाकत त्यात?
मॅडम ही तर खरी गंमत आहे. हा का नाही चंपा स्पेशल चाय आहे का नाही, मग त्याला येळ लागतंय. आता इथं तुम्ही लक्ष द्या मी कसं करतोय. आता काय करायचं, ह्यामध्ये का नाही पत्ती किती टाकायची, एक चमचा.
बरं,
हा हे टाकल्यानंतर खालनं गॅस बंद करायचा, बंद करायचा.
बंद करायचा. अगं चहापत्ती टाकायची आणि गॅस बंद करायचा?
होय ही तर खरी गम. अहो मॅडम ही ठेवलं की ही तर खरी गंमत आहे.
हे काय केलंस?
अहो ह्यात तर खरी गंमत आहे, तुम्हाला सांगायला तुम्ही बघतच नाही मॅडम.
अगं पण तो चहा उकळलाच नाही ना.
मॅडम ही तर लक्ष द्या की आता हे झाकण ठेवले का नाही, मग चार पाच मिनिटं चहा ह्याच्यामध्ये चांगला मुरला ना की मग चहा काढायचा, वतायचा आणि प्यायचा. यालाच तर म्हणत्यात चंपा स्पेशल चाय. कळलं का नाही? हा कळलं ना? तुम्हाला आता दाखवते, थांबा. आता चार पाच मिनिटं होत आले असतील, मी कप आणि बशी घेऊन येते लगेच, आणि लगेच वतते आणि त्यांना देते साहेबांना. हा हा आलेच. इथून का नाही असा एक कप बशी घ्यायची, हा इथं ठेवायची आणि झाकण का नाही स्लोली स्लोली काढायचा. कसा?
Slowly slowly.
हम्म स्लोली स्लोली काढून असा बाजूला ठेवायचा आणि चहा पुण्यांदा असा मस्त ढवळून घ्यायचा.
हा मुरलेला चहा.
चहा मुरला ना, चार पाच मिनिटं झाली की मुरला चहा छान. हा आणि मग ह्या असा घ्यायचा आणि स्लोली स्लोली ह्याच्यामध्ये असा वतायचा. याला म्हणतात चंपा स्पेशल चाय.
खूप काही शिकण्यासारखं आहे गो मला तुझ्याकडून चंपा.
होय.
अनन्या ही आमची अनन्या.
मॅडम तुम्हाला या चहाची खासियत सांगते.
हो सांग सांग.
हा चाय का नाही एकदम टेस्टी असतोय, टेस्टी, आणि आपल्या आरोग्यासाठी का नाही, आपल्या अख्ख्या बॉडीसाठी एकदम चांगला असतोय, म्हणजे आरोग्यदायक असतंय. ह्याच्याने कसला त्रास बी होत नाही.
बाई हे किती शिकण्यासारखं आहे गो तुझ्यापासनं मला.
मग काय.
मॅडम, तुमच्याकडनं बी लय शिकायचं आहे मला.
हं?
होय, म्हणजे बघा, मला का नाही अशी सुंदर चहा बनवता येते, ही माझी स्पेशालिटी. आणि तुमची स्पेशालिटी काय? तो लय भारी जेवण बनवता, मग ते मला शिकायचं आहे तुमच्याकडनं.
काय ग? हो, हो.
हा, म्हणजे आपण दोघी एकमेकींना शिकू बाया.
अ, शिकवेल ना. चहाची वाट बघतोय ना, साहेबांना आधी चहा नाही होत.
वय वय इसरले. वय वय वय, जाते जाते, येते आम्ही.
हा ये. हं? अगो बाई, एक कप बोलली तर एकच कप चहा बनवला हिने. काटकसरी दिसते हं ही चंपा.
आ,
साहेब, साहेब, चा चंपा स्पेशल चाय हाय ही. आणि कसं बनवलं माहित आहे काय?
कसा
स्लोली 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 बनवला हाय.
ठेव तिथे.
वय वय वय, येते.
कशी बोलते ही. हा एवढीच गोडही बोलते. Slowly slowly. मी काय शोधत होतो? हेच ते सापडलं. स्लोली. अरे हो, मी काय बोलत बसलोय, चहा राहिलाय. <laughs> गरमागरम चहा थंड व्हायच्या आत प्यायला हवा. चंपा स्पेशल चहा, तो पण स्लोली स्लोली. <laughs> अगं काय बनवलंयस हे? चंपा, अगं हे चंपा,
काय झालं साहेब, काय झालं?
अगं काय बनवलंयस हे?
अहो चहा बनवलाय की,
सकाळी बनवला होता तो चहा होता, हे काय बनवलंयस?
ह्यात काय कमी जास्त झालं हाय बाई?
अगं हा चहा पिऊन माणसाचं कमी जास्त होईल.
हा चहा पिऊन बघ एकदा.
भैया, म्या आणि तुमचा उष्टा चहा कसं प्यायचा?
का
नाही म्हणजे त्यावर अधिकार मॅडमचा आहे ना व.
ए, मला म्हणायचंय तू या चहात मीठ टाकलंयस.
म- म- म्या आणि मीठ नाही नाही.
हो.
दादा, अरे किती ओरडतोयस, तुझा आवाज बाहेरपर्यंत जातोय. आणि या चंपावर कशाला रागवतोयस तू?
हा चहा पिऊन बघ, मग कळेल मी का रागवतोय ते.
अरे हो, आता थोडीशी साखर कमी जास्त झाली तर त्यात एवढं चिडण्यासारखं काय आहे?
अगं साखर किंवा चहा पावडर कमी झाली म्हणून मी चिडतो का?
चंपा, चहात दूध कमी पडलंय का?
नाही.
अगं नाही,
मग?
तू ये इकडे, इकडे ये, चहा घे.
नाही, मी नाही पिणार.
अरे का?
खा म्हणजे काय? ए, मला नाही आहे तुझ्यासारखी सवय ही कधी उठून चहा प्यायची.
मी म्हणतोय ना, घे घे घोटभर.
हो हो, किती चिडतोय उगाचच. शी, अगं हे काय आहे?
अहो, म्या चाय बनवला होता चांगलं.
हा असा तूच पिऊन बघ.
हा, म- मी होय पिऊन बघते की.
हम्म.
समज बरोबर टाकलं होतं चहा साखर. फू! हे काय बनवलंय?
आम्ही पण तेच विचारतोय, काय बनवलंय?
आम्ही पण तेच विचारतोय, हे
या बया!
अनन्या ही आमची अनन्या.
अनन्या, मला जरा बटाटे सोलायला आणून दे ग. काय मग ती नवी कशी वाटली ग तुला काम करायला?
कोण हो आई?
अगं अशी काय करते चंपा?
हा, छान आहे. <laughs>
अरे वा,
अहो आई, तुम्हाला म्हणून सांगते, अहो हे तर तिच्या प्रेमातच पडलेत बघा.
अगं काय बोलतेस तू हे?
अहो आई,
सॉरी सॉरी.
अहो मला तसं म्हणायचं नव्हतं. ती चहा छान बनवते ना, तर हे तिच्या चहाच्याच प्रेमात पडलेत बघा.
हा खरंच, पण सकाळचा चहा ती उत्तम करते, मलाही खूप आवडला.
यांनी तर आणखी एक कप चहा मागितला तिला बघा.
हा
आणि आई तुम्हाला म्हणून सांगते, मी तिला विचारलं, काय गो चंपा, तू चहा इतका छान कसा बनवतेस?
हा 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 हा.
हो आई, तिने मला अख्खी रेसिपी कुठलेही आडेवेडे न घेता अख्खी सांगून दिली.
चला, म्हणजे ती हातचं राखून काहीही करत नाही.
आणि इतरही कामं खूप छान करते ती.
बघ आई, मी म्हणाले होते ना की वागायला बोलायला फटकळ असणारी माणसं कामाला चांगली असू शकतात.
सॉरी,
माझं त्या चंपाच्या बाबतीतलं मत बदललेलं आहे.
अगो बाई, का गो प्राजक्ता, काय झालं गो असं?
काय झालं?
हं?
अगं आपल्या सदा दादाला तिने कसला चहा करून दिला होता माहितीये तुला?
हो, मुरवलेला.
हो मुरवलेला, पण मिठात मुरवलेला.
काय चहात मीठ?
चहात मीठ नाही ग, मिठात चहा म्हण.
मिठात चहा?
हो ग, तुला सांगते, मी सहज आपली सदाच्या रूम मध्ये गेली होती. पाहिलं तर सदा त्या चंपावर रागवत होता. मी विचारलं काय झालं रे, तर मला म्हणे हा चहा पिऊन बघ आधी. तुला सांगते आई, मी तो चहा घेतला आणि तो तोंडात टाकला क्षणी माझ्या तोंडून फवारा उडाला.
अरे देवा,
अरे देवा नाही, यात कमी म्हणून की काय, त्या चंपाला म्हटलं अगं जरा केलेला चहा पिऊन बघ, तर तिच्याही तोंडून फवारा उडाला.
घ्या.
हा, ती माझ्या रूम मध्ये थुंकली?
हो, ती तुझ्या रूम मध्ये थुंकली.
अगं पण चहात कोणी मीठ घालतं का?
अगं पण त्या चंपाने घातलं ना.
आपण तर जेवणात मीठ घालतो ना, ते पण अगदी प्रमाणात, ना कम ना जादा.
हे जरा जास्तच होतंय तिचं.
हो ना.
पण ही चंपा माझ्या रूम मध्ये थुंकली ना, हिला ना मी सोडणार नाही बघ.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.